महाराष्ट्रात जो तो पक्षी आता आपल्या सभांना जोर धरू लागला आहे आणि आपल्या सभांना किती गर्दी होईल हे लोकांना दाखवू लागला आहे. मात्र सध्या सत्तेवरील पक्षांनाच आता सर्वात मोठा ताप झाला आहे, तो म्हणजे लोक सभेत येत नाहीत. आली तर लोक अर्ध्या सभेतून पळून जात आहेत. असेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री सभेला असताना देखील लोकांनी सभेतून पळ काढल्याचा व्हिडिओ सध्या समोर येतोय. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांच्या सभा आता प्रत्येक तालुकागणिक व्हायला लागल्या आहेत. त्यामुळे अजित पवारांची ही सभा चालू असताना आपण समोर पाहत आहे की समोर लोक आहेत, परंतु अजित पवार भाषणाला उठल्याबरोबर त्यांनी या सभेतून पळ काढायला सुरुवात केली होती. म्हणजेच आम्हाला तुमच्या सभांचं काही देणं घेणं नाही, फक्त आम्हाला आमच्या खात्यावरती पैसे हवेत असंच लोकांचं म्हणणं दिसतंय. आपण समोर पाहताय, सभागृहाच्या बाहेर लोकांनी बाहेर पळण्याची रांग लावली आहे. सभा अजून चालू असतानाच लोक मात्र सभेत राहत नाहीत. लोकसभेला याच प्रकारचं वातावरण तयार झालं होतं. या तिन्ही पक्षांच्या सभांना लोक गर्दी करायचे, मात्र सभा चालू असतानाच पळून जायचे. याचा परिणाम असा झाला की लोकसभेला या तिन्ही पक्षांना जबरदस्त फटका बसला आणि आता विधानसभेला देखील लोक असेच करू लागले आहेत. त्यामुळे लोकांना कोणत्या योजना द्यायच्या, कोणत्या योजने लोक थांबतील हा सध्या विचार सत्ताधारी पक्ष करू लागले आहेत. मात्र लोक करायचे ते करत आहेत, सभेतून भर सभेतून पळून जात आहेत. त्यामुळे सध्या लोकशाहीमध्ये महाराष्ट्रात लोकांना थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे याचा विचार केला जात आहे. भाजपच्या श्रेष्ठींसह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना तो मोठा ताप झाला आहे. परंतु ठाकरेंच्या सभेला मात्र प्रचंड प्रमाणात गर्दी शेवटपर्यंत दिसून येते. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.